मळेवाड येथे महावितरण विभागाच्या विरोधात भक्तिभावाने महाआरती करण्यात आली. पूर्वसूचना देऊन जाहीर केल्याप्रमाणे मळेवाड येथे महावितरण विभागाच्या कार्यपद्धतीविरोधात संतप्त आंदोलन विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी पुकारले होते. यावेळी नागरिकांनी एक आगळीवेगळी पद्धत अवलंबत भक्तिभावाने महाआरती आयोजित केली. मळेवाड चौकातील गणेश मंदिरात झालेल्या या महाआरतीत श्रद्धा, संताप आणि एकतेचा संगम अनुभवायला मिळाला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी, ग्रामस्थ, रिक्षा व्यावसायिक आणि मळेवाड चौकातील व्यापारी वर्ग हजर होता. संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. या अनोख्या उपक्रमातून नागरिकांनी महावितरणच्या कार्यपद्धतीवर रोष व्यक्त करतानाच शांततामय आणि सांस्कृतिक पद्धतीने आपला विरोध नोंदवला. श्रद्धा आणि आंदोलनाचा संगम झाल्याने ही महाआरती गावभर चर्चेचा विषय ठरली.